हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचा मी एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि जे एस डब्ल्यू ना जे एस डब्ल्यू ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर तुम्ही आपल्या या यूट्यूबच्या एका व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा मित्रांनो. तर चला, कपड्यावरनं कुठं जातोय नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर चला फायनल चालू राहा. तर तुम्ही आपल्या एका या व्हिडिओमध्ये कंटिन्यू चालू राहा मित्रांनो. तर तर मित्रांनो, आज आहे गटारीचा दिवस, म्हणजे आज लोक बोकडे कापतील, कोंबड्या कापतील, सगळे कापतील. तर आम्ही आम्ही त्या आम्ही काय ना कापायचो का ना रे धनेश?
मग
मग काहीच ना कापायचो आम्ही, काहीतरी कापाई जातो
अच्छा, ठीक है।
म्हणून तर एवढे चांगले चांगले ड्रेस घातले ते. तर चालू राहा आपल्या यूट्यूबच्या एका ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. हां,
झापूक झुपूक
कशी वाटते माझी चाल तुम्हाला मित्रांनो?
चांगली झापूक झुपूक झापूक. हाय गाईज, आम्ही जातो आज वस्तू तोडाय.
चालू केलाय.
हम्म हम्म तर तुम्ही कमरेने बकरा कापता.
हा, पंछी बनू उडता फिरू. मम्मी
ये क्या है?
पंछी पडू उडता फिरू जमीन पे गिरा.
मारो तेरे बहन का लगा वही.
तर भाणेश धनेश भाऊ जातोय पुढं, माझी पॅन्ट पण साठते. तर चल चलो चलो. तर मित्रांनो चालू राहा. तर गाईज, या अशीच आमचे लोकांनी हे घातलेत, झाडांचे बेसके घातलेत असे. तर माझी पॅन्ट पण सांडते आणि माझी तंगडी जर वरती नाही झाली तर कदाचित सांगू शकत नाही. यो, यो, यो! यो!
वाह, ये कौन है?
तर मित्रांनो, सांगत होतो मी तुम्हाला की तर गाईज, आम्ही जातोय आज. तुम
काळ्याच्या लग्नाला.
तुमच्याकडं त्याला काय म्हणतात तेवढं काय माहीत नाही, पण आमची का आम्ही त्याला कालं बोलतोय. आणि दुसरी आपली जी लोकं आहेत ना, म्हणजे आपल्या समाजाची, ती लोकं त्यांना काहीतरी चव्वा बोलतात असे बोलतात ते. तर आम्ही चालू राहा, दाखवतो तुम्ही तुम्हाला मी की चव्वा काय आणि कालं काय. तर नक्की राहा आपल्या या एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मगाशी मी पडलो, खूप मार लागला, कोई बात ना, चालू राहा व्हिडिओत. तर गाईज, तुम्ही सांगत असाल की तुम्ही एवढे कपडे घालून कशाला जंगलात गेले जात आहात. तर मित्रांनो, रानात आलो ना, रानात बरीच मरकटा, बरीच नि बरीच. तर मरकटासाठी मरकटा आहे आमचा रगात ना पेवावा आणि मरकटाचे पोराचं बापना आम्ही बनावं म्हणून आम्ही आवडू मटाले कपडे घालले आज. तर चालू राहा गाईज आपल्या एका यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तर गणेश पुढं चालतोय, बघायला गेलाय. हा बघा गणेश भाऊ, बघ मच्छर बसला आता. तर गाईज, आम्हाला या खालच्या साईडला काली आणि चवा नाही भेटला, तर आता जातोय आम्ही दुसऱ्या साईडकड. दुसऱ्या साईडला चालू राहा, चालू राहा, चालू राहा, चालू राहा आपल्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये.
तर धनेश भाऊ चवा खोदायला लागलाय, तर बघू भेटतंय की नाही. खूप सारे आहेत, तर चालू राहा. फायनली भेटला आता आम्हाला एक. तर हा बघा, हा मी पूर्ण काढून दाखवतोय पूर्ण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बाबू तुम इतनी देर कहाँ थे? हम तुम्हें कितना ढूंढा बाबू. तर फायनली मित्रांनो आम्हाला भेटले आता मोठी सोंड. तर याची आता आम्ही ही घरी घेऊन जाऊ आणि याची भाजी आमची लोक खूप आवडीने खातात. तर तर फायनली बघ मित्रांनो, ते केली चालू. तर फायनली मित्रांनो आता मी काढली आणि हे आतमध्ये दिसतात नाही, हे हे काला असतात त्याचे
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
केळं. तर यांची लोक आमची खूप आवडीने भाजी याची करून खातात. तर आता देतो मी धनेश जवळकर. तर चालू राहा आपल्या एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तर आता गाईज आम्ही हे खातोय काल. तुम्ही कधी खाल्लं नसल किंवा खाले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो तुम्ही. आणि गाईज तर या खायला या. डव डव करी तू आवडूल येट तू सत्रेव पाडशी ना. तर मित्रांनो तुम्ही आपल्या एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल आणि ब्लॉगमध्ये तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. जास्तीत जास्त मित्रांनो ना तुम्ही शेअर करा. तर हा एक यूट्यूबचा व्हिडिओ आणि ब्लॉग मी इथंच सेंड करतोय. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. थोडा टाटा, बाय बाय बाय.